Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रासायनिकपेक्षा ह्याचा फरक चांगला वाटतो, रामा गोल्डचा आहे.
चांगला वाटतं.
हा, खर्च कमी, उत्पन्न जास्त, चमक जास्त आणि थोड्या पैशात चांगलं होते.
पण तुम्हाला काय फरक वाटतो? हां, होय, चांगलं होतं.
हां, आणि पहिल्यापेक्षा भरपूर म्हणजे आम्हाला बी चांगलं वाटतं. म्हणजे औषधात जरा पावर आहे.
नमस्कार, मी Rama Agrotech प्रतिनिधी बैराम बनसुडे, आपल्या बाबळगाव या ठिकाणी आलेलो आहे, वाघोली या ठिकाणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आपण शेतकऱ्यांकडे इथं आलेलो आहे. ह्या गव्हासाठी जे काय प्रोडक्ट दिले आपण त्या शेतकऱ्या तोंडून आपण ऐकून घेऊया. नमस्कार साहेब, आपण ह्यासाठी काय काय वापरलं आपण ह्यासाठी?
नमस्कार. आपण ह्यासाठी रामा गोल्ड वापरले, परत अजून टेमरो वापरला, मायक्रोन्यूटर वापरलं.
स्टीम माहिती नाही. बरं बरं. स्प्रे किती, एक का दोन स्प्रे झाले याचे?
दोन स्प्रे झाले.
कसं तुम्हाला फरक कसा वाटतोय माहिती?
फरक भरपूर पडला.
म्हणजे रासायनिकचा ह्याचा फरक का ह्याचा फरक चांगला वाटतो, कुठला फरक चांगला वाटतो?
रासायनिकपेक्षा ह्याचा फरक चांगला वाटतो, रामा गोल्डचा आहे.
चांगला वाटतो. हां, बरं बरं बरं.
म्हणजे पहिल्यापेक्षा व्यवस्थित आले पीक आता.
जरी ह्याच्या मागे अगोदर तुम्ही गहू करत होता त्यावेळेस तुम्हाला कसं वाटत होतं तुम्हाला
म्हणजे एवढी टवटवी नव्हती अशी, म्हणजे म्हणावं अशी.
मानावाशी?
हां
आणि ह्याचा खर्च कमी आणि उत्पन्न पण तुम्हाला काय फरक वाटतो?
हां, खर्च कमी, उत्पन्न जास्त, चमक जास्त आणि थोड्या पैशात चांगलं होते.
हां, बरं, चांगलं होतं.
हां,
मग ह्याला बाकीचं बेसल वगैरे बाकीचं काय करायचं परत नंतर लागलं नसेल काय गरज का केलं केलं असं शेतकऱ्याला सांगा तुम्ही.
नाही काय केलं, नाही नाही केलंच नाही आपण काय.
बर
फक्त पेरताना फक्त 24-24ची आणि 3 पोती टाकली, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही.
बर, परत हां, परत काय असेल त्या स्प्रेवर आपलं.
हा स्प्रेवरच केलेला आहे समजा.
बर बर
आणि पहिल्यापेक्षा भरपूर म्हणजे आम्हाला बी चांगलं वाटतं.
बर बर.
म्हणजे औषधात जरा पावर आहे.
औषध आहे का?
आहे आहे नाही की नक्की.
नक्की आहे का? समोर आपलं शेतकरी बघतात आपल्याला.
नाही नाही, बघू दे की हाय पावर.
हा,
कुठल्या म्हणजे कुठल्या औषधात फवार आहे?
त्या रामा गोल्ड, परत अजून steam grow
स्टीम grow, route magic.
मॅजिकमध्ये आम्ही स्वतः वापरल्यामुळं आम्हाला ह्याचा कळला.
हं.
आता तुम्ही शेंडगे साहेब इथं पूर्ण सगळं तुमच्या ह्याच्यासाठी चालतं
हो, शेंडगे सरांचं 30 एकर ही पूर्ण आपण सगळं बघतो.
सगळं तुमचं, म्हणजे फवारण्या खालून ड्रीपमधून सोडणे.
फवारणी ही सगळं ड्रीपमधनं सोडणे, फवारणी, खत देणे.
असं मग बघा, असे गहू लोकांनी बघितल्यावर काय बोलतात का म्हणजे गव्हाला काय म्हणतात?
हो, बोलतात की छान आलाय, चांगला आहे.
हां.
हो, बोलतात. आम्ही कुठलं कुठलं वापरलं ते पण त्यांना सांगतो.
आम्हाला वेळात वेळ काढून दिल्याबद्दल आम्हाला धन्यवाद सर.
धन्यवाद.